नमस्कार, शासन GR YouTube channel आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे मे महिन्याची वेतन अदा करण्याबाबत महत्त्वपूर्ण बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल चॅनलला सबस्क्राईब करायला बाजूला आजच्या अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. राज्यातील सरकारी कर्मचारी माहे मे 2024चे वेतन अदा करण्यासंदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट शिक्षण संचालनामार्फत देण्यात आली आहे. या संदर्भात माननीय शिक्षण संचालक यांच्याकडून दिनांक 18 एप्रिल 24 रोजी सविस्तर परिपत्रक काढण्यात आले आहे. सदर पत्रामध्ये नमूद करण्यात आले आहे की राष्ट्रीय पेन्शन योजना धारक कर्मचारी मे महिन्यामध्ये सेवानिवृत्त होत असल्यास त्यांची NPS वर्गणी व शासन हिस्सा कपात करण्यात येऊ नये असे नमूद करण्यात आले आहे. तर ज्यांची नवीन पान क्रमांक प्राप्त झाली आहे त्यांचे मे महिन्याच्या वेतनातून नियमित स्वरूपात NPS रक्कम कपात करण्यात यावी असे नमूद करण्यात आले आहे. सध्या राज्य सरकारी कर्मचारी वेतन अदा करण्यासाठी SBI CMP प्रणाली वापरली जात असल्याने ज्याचे खाते नंबर IFSC code चुकीचे आहे असे बँक खाते नंबर IFSC code दुरुस्त करून घ्यावेत, ज्यामुळे कुबेर वेतन प्रणालीद्वारे थेट बँक खात्यामध्ये पगार वर्ग केले जाईल. तर चुकीच्या अकाउंट नंबर IFSC code नमूद करण्यात झाल्यास अशा कर्मचाऱ्यांना वेतन अदा करण्यासाठी 2 ते 3 महिन्याच्या तांत्रिक अडचणीमुळे विलंब होऊ शकतो. त्याचबरोबर ज्या कर्मचाऱ्यांना आयकर कपात करावयाची असेल त्यांना आयकर रकमेतून कपात करण्यात यावे. त्याचबरोबर ब्रोकन पिरियडमधून वेतन अदा करण्यासाठी वरिष्ठ कार्यालयाची प्रथम पूर्व परवानगी घेण्याचे निर्देश देण्यात आले आहे. माहे मे 2024चे देयक सादर करण्याचे वेळापत्रक शिक्षण संचालनालयामार्फत देण्यात आले आहे. यामध्ये DDT 1 कडे देयके फॉरवर्ड करण्यासाठी 14 मे 2024 पर्यंत अवधी देण्यात आला आहे. तर मुख्याध्यापक गट शिक्षण अधिकारी यांना हार्ड कॉपी प्रति स्वाक्षरीकरता पंचायत समिती लेखाधिकारी यांना 15 मे 2024 पर्यंत सादर करावयाचे आहे. या संदर्भात सविस्तर वेळापत्रक पुढील प्रमाणे पाहूयात. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी माहे मे महिन्याचे वेतन अदा करण्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशीच नवनवीन अपडेट करण्यासाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात नका. धन्यवाद.